नमस्कार मंडळी, Khillar Saamrajya चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि सध्या Khillar Saamrajya channel एक थोड्या दिवसापासून काही व्हिडिओ याचे जरा बंद झाले होते काही कारणास्तव. आणि सध्या एक वासराचं चित्रीकरण पाहतोय. ही वासरू कुठला आहे किंवा काय आहे, या वासराबद्दल अधिक माहिती आपण सध्या वासराचे मालक आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. अतिशय सुंदर आणि देखणं वासरू आहे, तर त्याबद्दल मालकाकडनं आपण माहिती घेणार आहोत. तरी Khillar Saamrajya channel हा तळागाळातील जे काय तुम्ही म्हणजे बघताय खिलार संगोपन असो किंवा त्या दारातले जे काही गोधन आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि सध्या एक वासरू पाहतोय आपण. मालक नमस्कार. अण्णा, अण्णा हे गाव नेमकं कुठं आलं मला सांगा हे तुमचं.
नमस्कार. आमचं बळकोटा, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
हां, तालुका, हां बर, गावाचं नाव पूर्ण जरा.
दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. माझं नाव माशिद धर्मन्ना महासिद्ध वडरे, गाव बळकोटा, दक्षिण सोलापूर तालुका, जिल्हा सोलापूर.
हां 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 बर.
13 मैलच्या खाली.
13 मैल म्हणजे हे 13 मैल नेमकं कुठं आलं जरा सांगा आपल्याला.
ते बिजापूर सोलापूर हायवेला 13 मैल.
13 मैल, त्या 13 मैलपासून किती आपलं गाव?
हो, एक 10 किलोमीटर.
10 किलोमीटर. आणि हे वासरू आपण आता सध्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवतोय आपण.
हो,
या वासराबद्दल आपल्याला चॅनलसाठी माहिती द्या.
हे घरचं वासरू आहे, घरचं गायचं ते.
हां हां, हे गाय आहे का अण्णा?
हा, हे गाय ह्याचा आई आणि ह्याचा वडील आता उमराणी आमच्या गावात होता.
हां हां हां
ते उमराणीचं सोन्या म्हणून आता प्रसिद्ध आहे तो बैल.
हां
ते ह्याचा वडील आहे, ते ह्याचं वासरू आहे.
बर. अण्णा किती वय आता सध्या?
आता ते कालच्या 18 तारखेला 14 महिना संपलाय, आता 15 महिना चालू आहे.
बर, 15 महिना.
हो,
अण्णा सगळं तारीख आपल्याला फोटो बिटो सगळं मिळतंय, सगळं काय खोटं बोलण्याचं काय म्हणजे, हां म्हणजे जे आहे ते आपण आपल्या चॅनलला म्हणजे माहिती देताय तुम्ही.
हा, सगळं व्यवस्थित काय, खोटा घेता काय नाही, सगळं रेग्युलर आहे. हो, हां, हो
तर अण्णा वासरू तुम्ही कसं तयार केलं, ह्या पैलवान आपल्या दारात कसं घडवला त्याबद्दल जरा सांगा.
हो. ते आपलं गाईचं ते आता 14 महिन्यापूर्वी जन्मलं आणि जन्मल्यापासून गाईला पण खुराक ठेवलो आणि गाईचं दूध पण घातलो आणि म्हशीचं दूध पण घातलो आणि परत थोडं मोठं झाल्यावर आणि शेंगाचं पेंड आणि मकाचा भरडा ते व्यवस्थापन करून.
हां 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 हां, म्हणजे ह्याचं खुराक व्यवस्थापन ते सगळं तुम्ही बघताय.
हो,
आणि घरचे कोण काय कसं काय?
घरचं आमचं वडील सगळं याचं देखभाल करतात.
हां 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 हां
आत्ता नाही, गावाला गेले तर. हां, त्याचं खुराक आणि ते पळवायचं रनिंग वगैरे ते सगळं वडील देखभाल करतात.
हां. आणि अण्णा हे बाळकोट गी हे गाव आहे काय?
हा, बळकोटा.
बळकोटा.
हा.
म्हणजे उमराणी सोन्या कुठे होतं नेमकं?
ते आमचा शेजारी इथं हे काय शेत आहे तिथं.
कुठं?
हा, इथं ते पत्रा शेड दिसतंय तिथं.
बर.
आमचा शेजारचं ते उमराणी सोन्या.
म्हणजे गावातलं आपल्या शेता शेजारचं.
हा हा, शेता शेजारचं.
मग तिथं होतं.
हा, तिथं होतं. ते 2 वर्ष होता इथं.
हा.
परंतु त्याचं काय घरचा प्रॉब्लेम मुळे त्यांनी विकलंय तिथं उमराणीला.
हा.
ते आता चन्नाप्पा आवटी म्हणून त्यांच्याकडे आहे.
बर. आणि ते बैल तुम्हाला कसं वाटत होतं?
बैल इथं पण चांगलं होतं, पण इथं तेवढा त्यांनी कुठं जत्रेला नेला नाही, काय नाही, म्हणून त्याचा प्रचार झाला नाही त्याचा.
हा. जास्त म्हणजे हा.
त्यांनी ते मेजर साहेब त्याने तिकडं नेऊन सगळं जत्रा वगैरे फिरून त्याला खुराक वगैरे चांगलं करून ते आत्ता ते बैलाचं नाव बाहेर पडलं.
बर.
हो.
आणि हे लई करंट दिसायला लागले ह्याच्यात, म्हणजे काय कशामुळं काय हे तुम्ही ह्याला संगोपन तुमच्या म्हणजे वडिलांनी सुद्धा केले आणि तुम्ही सगळी घरची मंडळी करतेत.
हा, लय करंट आहे. हा. हो. हा.
एवढं करंटचं म्हणजे वासरू तुम्ही आतापर्यंत ठेवलंय.
हा.
आणि ह्या वासराबद्दल ह्याचं जी काय देखणं रूप आहे किंवा त्याचं जे काय वर्णन आहे, ह्याचं वर्णन, ह्याचं अंग कसं आहे, काय आहे, शिंग कसं आहे, तोंड कसं आहे, तुमच्या भाषेत जरा वर्णन सांगा.
हा. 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 ते आता सांगायचं म्हटलं तर ते उमराणीचं सोन्या ते वडिलाला कुठं पण सोडला नाही, बरोबर त्याचा सारखाच पडलाय.
हा. बर.
आता 14 महिन्याचं वासरू आहे म्हटलं तर 5 फूट आहे, 5 फुटाच्या वरी आहे.
बर.
हा.
आणि
ते माप आणि बांधा त्याचं हे पाय गे सगळं मजबूत आहे.
हा. हा.
आणि कोसा खिलारमध्ये येतो.
हा.
आणि त्याचं शरीर बिरीर लय बंदोबस्त आहे.
हा.
हो.
हा. आणि आतापर्यंत काय आपलं शेतात थोडं काय ह्याला व्यायाम वगैरे कसं काय असतं?
शेतात काय अजून झोपला नाही लहान म्हणून रोज फिरवत असतो, थोडा रनिंग घेतो.
हा. हा. थोडं रनिंग घेता.
हो.
आणि सध्या आपलं काय मागणी वगैरे काय?
मागणी काय नाही.
म्हणजे माहित नाही कोणाला की बाबा असं एक वासरू, आणि तरी बी एक दोन कोणतर आले असतील.
हा, असं आहे म्हणून माहित नाही. हा, आले असते ना.
हा हा. तरी बी यांना म्हणजे जी काय आपण वासरू संगोपन केले अतिशय उत्तम केलेलं आहे.
हा. हो.
आणि तुम्ही म्हणलं तसं बैलासारखं वासरू सेम आहे.
हा, शिंग.
आणि त्याला जी काय वाण आलाय तोंडावरचा, त्याला ती काय म्हणजे कोसा वाण आहे, बरोबर आहे का?
हा. हा, कोसा. हा.
त्याचं शिंग जरा कसं आहे ते सांगा जरा. शिंग म्हणजे हा थोडं मिक्स मध्ये येते का?
शिंग काळे आहे. हा. हा, मिक्स मध्ये आहे.
हा हा हा.
आणि नाक पण मिक्स मध्येच आहे.
हा.
पाय सगळा कोसा आहे.
हा.
आणि शेपूट पण बारीक आहे, लांब आहे आणि काळा आहे शेपूट.
हा. बर.
हो.
अण्णा आपलं हे जी काय आता खोंड आहे सध्या, ही किती वेताचं आपल्या गायचं?
हो.
म्हणजे आकलं पहिल्या वेताचं.
हे पहिला वेतच. हा, पहिला वेतच आहे.
पहिल्या वेताला तुम्ही म्हणजे उमराणी सोन्या दाखवलेला आहे.
हा. हा.
मग आपल्या तुमच्या घरी ही पैदास आहे, तुमच्या गावात आहे, मग उमराणी सोन्याचा आपल्या गावात भरपूर अजून काय काय असेल काय?
हो. खोंड नाही आमच्या गावात, कालवड आहेत.
हा. कालवड आहे, बघण्यासारखं आहे, म्हणजे अशी अतिशय म्हणजे उत्तम चांगले आहे देखणे बघणे.
हा, खोंड आमचं हा बघण्यासारखं आहे. हा. हा, खोंड आमचं एकच आहे, कालवड आहे ते.
हा. कालवड आहेत.
हो.
आणि ह्याचं वडील म्हणजे तुमचं जे काय संगोपन करतात, आता तुम्हाला बी जरा थोडं ऐकी नाही, म्हणजे जरा गडबड गडबड करायला, वडिलाला सगळं ऐकत आहे.
हो. हो हो. हा, वडिलाला ते वडिलांच सवय आहे ना त्यांना, काय करत नाही त्यांना.
हां हां, वडिलाला काय करत नाही.
हा, काय करत आहेत आहेत.
14वा महिन्याचं अतिशय देखणं वासरू आपण सध्या पाहतोय Khillar Saamrajya चॅनलच्या माध्यमातून.
हो.
आणि सध्या जी काय गाय आहे त्या गायजवळ गायविषयी जरा एक थोडक्यात माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. जरा गायजवळ या. गायचं वय सांगा, म्हणजे कुठनं घेतलं, काय नेमकं ही कुठली गाय आहे, काय असं तसं सगळं सांगा आपल्या चॅनलला.
ते हे गाई तर आमचं महासिद्ध देवस्थान आहे.
बर.
महासिद्ध देवस्थान इथं मंदिर आहे आमच्या इथंच वरती आहे.
हा. बर.
तिथं ते चिंचोळीचे भक्त ते देवाला वासरू सोडलं होतं,
हा हा.
ते कालवड सोडलं होतं.
हे कालवड.
हा, आम्ही ते देवाला देणगी त्याचं काय किंमत देऊन आम्ही घेतलं होतं.
हा. देवाला दिलंय म्हणजे आपल्या घरी तुम्ही परत आणले.
हो, आणलं.
मग ते शिंग जरा बघतोय ते काय झालं ते नेमकं मॅटर, ते
शिंग ते हे काय तर हा ते भिवून असं पडलंय, पडल्यामुळं ते मोडलंय.
बुजार आहे का लय? हा हा. बर बर.
हो.
अण्णा गाय आता काय म्हणजे गाब आहे का कसं काय?
आता गाब नाही.
हा.
ते ते परवा हळजलं होतं गाई आणि ते खोंडच होतं, ते वाकडं तिकडं होतं म्हणून वारलंय.
परवा काय म्हणलं परवा? हा हा. म्हणजे अपंग जन्मलेलं काय?
हा, अपंग जन्म नव्हता.
हा हा हा. नाही तर म्हणजे आतापर्यंत काय वेली असते.
हा
हा हा हा. अण्णा आता गाई तुम्ही ती देवस्थानला ते एक भक्तनं सोडून म्हणजे दान केलं, गोदान केलं तिथं, ते तुम्ही म्हणजे मंदिराला जे काय तुमचं दान आहे ते करून तुम्ही इकडं गाई आपल्या घरी आणलो तुम्ही.
हा, सोड. हा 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 हो.
हे नाद कधीपासून आहे ना अण्णा?
नाही, पहिल्यापासून आहेच.
हा
आमच्या वडिला आजोबापासून घरात काही आहेच पहिल्यापासून.
हा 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 हा.
हा.
आता ह्याचं काय खुराक व्यवस्थापन कसं काय असतं ह्याचं, म्हणजे गायला काय असं काय देताय काय?
गायला काय तेवढं काय खर्च नाही गायला काय.
हा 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 हा.
हा, तेवढं खर्च नाही. ते हरा वैरण असतं आणि कडबा असतं.
तुम्ही गायला बी दोन दाव्यानं बांधला का, म्हणजे लयच बुजार आहे का गरम आहे?
हा, बाजार लय गरम आहे आणि लय भीत आहे.
हा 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 हा.
हा
उमराणी सोन्याबद्दल जरा थोडक्यात, एक आपल्या गावात होता बाबा एक जातीवंत ओळख, त्याबद्दल जरा एक थोडक्यात सांगा आपल्या चॅनलला.
हा. ते उमराणीचं सोनं म्हणजे ते प्रसिद्ध वळू आहे आता.
सोना सोन्यासारखंच आहे सोन्या.
हा, सोन्यासारखंच आहे.
हा
ते आमच्या गावात त्याचं काय कळलं नव्हतं.
हा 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 हा
त्यांनी पुढं कुठं नेलं नाही ते वळूचं मालक, जत्रेला वगैरे ते नेलं नाही, कोण बघितलं नाही.
हा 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 हा
आणि यूट्यूब वगैरे तेवढा एवढा प्रचार नव्हता त्यावेळेला, त्यांनी सोडलं नाही यूट्यूबवर होतं, म्हणून त्याचा प्रचार झाला नाही.
हा हा हा
आता त्यांनी मेजर साहेब येऊन तिकडं प्रचार केलाय, लय नाव आलं हो.
हा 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 हा
आमच्या गावाचं पण नाव घेतलंय त्यांनी.
हा.
हो.
आपल्या गावात जी काय वासरं आहे ते आपण म्हणजे चांगली जन्मले, म्हणजे एकदम जबरदस्त कोसा जी पाहिजे तसं जन्मले.
हा, चांगलं झालं. हो, झालं. हा, कोसा केला.
बर.
अण्णा, आता ह्याचं शरीर किंवा जी काही माप आहे ती फुल माप आहे.
हो. हा, बोल मग.
काय तुमचा अंदाज किंवा तुम्ही जी काय तुमचा अभ्यास आहे, तुमच्या अभ्यासानुसार ह्याला जर पुढं संगोपन व्यवस्थित किंवा आता तुम्ही सध्या देखील करताय, जेवढं आपल्या गावाकडे जी काय करते तेवढ्या गावाच्या पद्धतीने किंवा तुमचं जी परंपरागत वळू संगोपन किंवा काय तुम्ही जी काय खिलार संगोपन करत होता त्यानुसार करताय, तरी अंदाज किती माप होईल काय त्याबद्दल जरा सांगा.
हो. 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 ह्याचं माप?
हा, माप.
ह्याचं माप 7 फुटाच्या वरी होईल बहुतेक ना.
हा.
माझ्या अंदाजाने.
हा हा.
हा, उमरान सोन्यापेक्षा वडल्यापेक्षा पण मोठं आहे. आता 14 महिन्याचं म्हटलं तर 5 फूट आहे.
हा.
अजून लई माप येणार आहे याचं.
बर बर.
हो, चल.
अण्णा, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर एकदा सांगा बरं.
माझं नाव धर्मन्ना महासिद्ध वडरे, गाव बळकोटा, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
हा. हा. बर. अण्णा, मोबाईल नंबर आपलं?
8308 935863.
हा. अजून एकदा सांगा अण्णा.
8308935863.
बर. अण्णा, काय म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून जी काय संपर्क केला तर कोण म्हणजे तुम्ही वासरू आपल्याला माहिती व्हावासाठी तुम्ही आपल्या चॅनलला माहिती दिली, बरोबर आहे का?
हो हो हो.
ओके अण्णा, धन्यवाद. तुम्ही आपल्या चॅनलला वेळ दिला आणि तुमचं देखील मनपूर्वक आभार मानतो मी चॅनल.
धन्यवाद.
नमस्कार अण्णा.
नमस्कार.
नमस्कार अण्णा, नमस्कार.
नमस्कार.
आता हे कुठं आलो आपण एकदा? आता तुमच्या गावातच आहे आता सध्या?
तर आमच्या गावातच बळकोटा.
हा.
हे पण हा कालवड पण ते उमराणी सोन्याचं पैदास आहे.
हा, मालक आहे नाही ते?
हा, आणि मला
हा, मालक नमस्कार.
नमस्कार.
कालवड आता किती महिन्याचं काय?
आता 17 महिन्याचा बघा.
17 महिन्याचं.
17 महिन्याचा.
बर. आता म्हणजे 17 महिन्याचं कालवड आहे.
हा, 17 महिन्याचा बघा.
हा अण्णा, ह्याचं म्हणजे कॅटेगरी कसं पडले काय, म्हणजे कालवड कसं आहे काय, म्हणजे त्याबद्दल जरा सांगा आपलं.
मग कालवड म्हणजे म्हणजे एकदम छान आहे.
हा.
आम्हाला तरी एकदम म्हणजे ह्याच्यापेक्षा एक मोठी एक गाय होती.
हा.
ते 13 म्हणजे 13 असं पाडीत दिलेलं आहे. 13 मधले हे चौथा नंबर, 14वा हे बघा.
13 म्हणजे म्हणजे खोंड दिलं नाही त्या गाईनं?
हा हा, दिलेलं नाही, हे दिलेलं आहे.
गाय आहे का ह्याची आई कुठे आहे?
आहे की.
आहे.
आहे.
आहे काय?
हा, आहे.
बर. आणि हा.
म्हणजे आता एकदम जुनी झालेली आहे ते गाय.
हा.
जुनी झालेली आहे.
बर.
तरी सुद्धा मी आमचे म्हणजे बहीण पैसे दिलेले आहे मी.
बहिणीपाशी?
हा, दिलेलं आहे, विकलेलं नाही ते.
आता सध्या आहे. विकलं नाही?
नाही नाही नाही.
म्हणजे शेवटपर्यंत सांभाळणार.
हा, शेवटपर्यंत सांभाळा म्हणून ते आम्हाला आम्ही बहीण दिलेलं आहे.
हा हा. म्हणजे हे आपल्याजवळ ठेवलं.
हा, आपल्या जवळ ठेवलेलं आहे.
आणि जरा ते म्हणजे हे ग बशी नाही, म्हणजे असं ती व्यसन आता म्हणजे टोचले का?
हा, ते 8 दिवस झालं.
हा.
ते टाकलेलं म्हणून आता ते आम्हाला धरायला देत नाही ते.
व्यसन धरू देत नाही, 8 दिवस झाले टाकले.
हा, त्या हा ते बांधूनच राहते ना, त्यामुळे मी त्याला धरायला देत नाही.
हा हा. हा. इकडे या जरा, म्हणजे तिला मागचा हे हा.
माप कसं आहे हिचं काय?
माप तरी आम्ही काय बघितलंच नाही अजून.
माप लय मोठं,
हा.
हा,
माप मोठं आहे.
हा, ते घरामध्ये काय, हा मोठा माप आहे बघ.
मोठं माप आहे. आणि ऐकतंय का घरी सगळे?
हा, सगळं काय मारायचं वगैरे काय पण नाही, भीती नाही.
हां हां हां. उमराणे सोन्या म्हणजे चांगलं वासरू पडलंय तुमच्या गावात त्या बैलाचं.
हा चांगला, हा चांगला, हा बैलाचं आमच्या गावातच होतं ते पण.
हां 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 हां.
हा.
अण्णा, तुमचं पूर्ण नाव सांगा अण्णा.
हुसेनी रमजान नदाफ.
अजून एकदा सांगा अण्णा.
हुसेनी रमजान नदाफ.
हां, आणि मोबाईल नंबर अण्णा?
9657 904563.
हां, ओके. धन्यवाद अण्णा, आपल्या चॅनलला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
हा, ओके, धन्यवाद.